अपंग शेतकऱ्याच्या उभ्या पिकावर फिरवला ट्रॅक्टर. खामगाव येथील राजाराम खडसे हा अपंग शेतकरी आज मोठ्या परेशानीचा सामना करत आहे. पिंपराळा शिवारात त्यांचे गट नंबर एकशे नव्वद एक हेक्टर सत्तेचाळीस आर शेती आहे. या शेतीमध्ये त्यांनी सोयाबीन व तूर पेरले होते. पावसाळा चांगला असल्याने पिकानेही भरभराटी घेतली होती. मात्र शेतीचा वाद नडला आणि विरोधकांनी चक्क या पिकांवर ट्रॅक्टर फिरवून पिके जमीनदोस्त केले. त्यांच्या न्यायप्रविष्ट असलेले प्रकरणावर शेतकऱ्याने विश्वास दर्शविला आहे. मात्र त्यापूर्वीच शेतीतील पिके उद्ध्वस्त केल्याने झालेल्या अन्यायासाठी त्यांनी पोलिसांचे दार ठोकले, मात्र त्यांना निराशा झाली. त्यामुळे आता शेतकरी राजाराम खडसे यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला. येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी ते अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. आता न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या या शेतकऱ्याला केव्हा न्याय मिळतो हे बघायचे आहे.
खडसे, राहणार गोपाळनगर, खामगाव. प्रकरण यांनी खोटे नाटे करून पैसे देऊन धनदांडे लोक असल्यामुळे, हे लोक पैसे असल्यामुळं मी माझ्या दोन पायानं अपंग असल्यामुळे मी माझी शेती स्वतः माझ्या खेड्यावरली शेती विकलेली आहे. ते विकून मी रिसोड तालुका खामगाव येथील रहिवासी असून मी आता स्थायिक खामगाव शहरात रहिवासी बनलेला आहे. तरी माझ्यासोबत अशी अशी परिस्थिती करून की बा हे गटबदल आहे, गटबदल आहे, हे गटबदल प्रकरण काही आहे. सांगायचा मतलब एकच आहे की माझा माझा खोटा कागद नाही आहे. जो खोटा कागद असेल ते न्यायप्रविष्ट आहे.
आज रोजी तुमचं काय नुकसान झालं आहे?
आज आज रोजी माझ्या मला मला याच्या अगोदर एक अटॅक आलेला आहे. माझ्या जिंदगीचं कमी जास्त झालं तर माझ्या लेकराचं ज्या ध्येयाचं सोचावं. माझं आज रोजी एवढं मोठं नुकसान केलेलं आहे की माझ्या घराची परिस्थिती आणि मला माझ्या परिस्थितीत वागण्याच्या हिशोबात यांनी जे कोणतं ट्रॅक्टर आणलं, दिवसा न आणता यांनी रात्री कोणाचं ट्रॅक्टर आणलं ते मला काही माहीत नाही. पण याच्यामध्ये ट्रॅक्टरवालाही सुटला नाही पाहिजे आणि जो मालक माझ्यासोबत जो कोर्टात जो आहे तो बी सुटला नाही पाहिजे. मला फक्त एवढा न्याय द्या. मी दोन पायानं अपंग असून सर्व परिस्थिती माझ्यावर जाणून घ्या.